शिरपूर तथा मालेगाव येथे एम I एमचे युसुफ पुंजानी यांचा सत्कार व निवडणूक चर्चा. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील शिरपूर येथील दर्गा येथे एम I एमचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष युसुफ पुंजानी यांनी येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती तथा नगरपंचायत निवडणुकीदरम्यान एक आढावा बैठक म्हणून वाशिम जिल्हा अध्यक्ष शेख आसिफभाई यांच्या नियोजनात तसेच मालेगाव तालुका अध्यक्ष सय्यद खाजाभाई यांचे आदेशाखाली घेण्यात आलेल्या कार्यक्रमात प्रथम येण्याचा प्रमुख पाहुणे म्हणून युसुफ पुंजानी यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर शिरपूर येथील नागरिकांचे सुद्धा सत्कार करण्यात आला आहे. यानंतर मालेगाव शहरातील टिपू सुलतान चौक मालेगाव तालुका अध्यक्ष सय्यद खाजाभाई, मालेगाव नगर अध्यक्ष पदाचे मानकरी यांचे निवासस्थानी एम I एमचे महाराष्ट्र अध्यक्ष युसुफभाई पुंजानी यांनी भेट दिली. यावेळी टिपू सुलतान चौकातील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचे सत्कार करण्यात आला. यावेळी मुस्लिम बांधवांच्या वतीने यावेळी मालेगाव तालुक्यात पंचायत समिती, जिल्हा परिषद तथा मालेगाव नगरपंचायत येथे ठसा उमटविण्याचा प्रयत्नात आढावा बैठक झाली संपन्न. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.